महाराष्ट्रामध्ये जी कायदा सुव्यवस्थेची चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळे मुख्यमंत्री सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुखांची एक मिटिंग बोलवली. अत्यंत महत्वाची चर्चा झाली. आम्ही सर्वांनी एकमताने ठरवलं की महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांनी राज्यामध्ये शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करणं आवश्यक आहे, असा ठराव आम्ही केलेला आहे. सोबतच जरांगे पाटलांचं ऑर्डर कोणत्याही परिस्थितीमध्ये सुरक्षित राहावा आणि कोणत्याही प्रकारचा उद्रेक, उपद्रव होणार नाही आणि यापुढे जे कोणी उपद्रव करतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारचा निर्णय या सर्व पक्षीय बैठकीमध्ये झाला. आणि एक मिनिट, महाराष्ट्राचं सरकार आणि आम्ही सर्व मराठा आरक्षणाच्या समर्थनाच्या बाजूने आहोत आणि त्याची जी तांत्रिक बाबी आहेत त्यानुसार लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल हा निर्णय घेण्याचा आज ठरलेला आहे. त्यासाठी विशेष अशा प्रकारचे प्रयत्न करण्याचा आमच्या सर्वांचा निर्णय झालेला आहे.
सर, जरांगे पाटलांचं आंदोलन सोडवण्यासाठी काही तरतूद किंवा काही उपाययोजना सोडवण्यात आली आहे का?
जरांगे पाटील साहेबांचं उपोषण सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी कालही चर्चा केली त्यांच्याशी, 20 मिनिटं, 20 मिनिटं चर्चा केली. आणि सोबतच पुन्हा मुख्यमंत्र्यांना विनंती आम्ही सर्वांनी केली, आपण खुद्द जरांगे पाटलांना भेटावं आणि त्यांचं उपोषण कसं स्थगित करता येईल हा निर्णय त्यांनी घ्यावा. आणि जरांगे पाटलांनी देखील या सर्व कोर्टाच्या भानगडी, टेक्निकल भानगडी, कायद्याच्या भानगडी लक्षात घेऊन ही करण्यासाठी त्यासाठी.